नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. तर आज एका स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. त्या ताईंचं नाव मी सांगू शकत नाही, कारण त्यांचा अनुभव पण तसाच आहे, त्याच्यामुळे मी कृपया नाव सांगू शकत नाही त्यांचं. तर आपण अनुभवाला सुरुवात करूया. तर त्या ताई म्हणतात, pradipdadanakotikotipranam आणि तुम्ही मला सेवा दिली तर मी तुमचे आभार कसे मानू मला समजत नाही आहे. तर स्वामी भक्त हो, जो स्वामी सेवेत आला त्याला ईश्वर प्राप्ती झालीच असे समजा. तो परमेश्वराच्या अगदी जवळ पोहोचलाच म्हणून समजा. खरंच आपण किती भाग्यवान आहोत ना, की साक्षात स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायला मिळते. स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत आहेत याची प्रचिती मी पदोपदी घेत आहे. स्वामी आईची लीला अगाध आहे. स्वामी आयुष्यात आले आणि आयुष्यच बदलून गेलं. प्रत्येक संकटातून स्वामींनी अलगद बाहेर काढलं. मी दादांकडून माझ्या अडचणींवर सेवा घेतली होती. मी ती सेवा मनोभावे पूर्ण केली. ती सेवा सुरू केली तेव्हापासून अनुभवांची खाणच जणू लागली. मला दादांनी गणपती सेवा व संकटमोचन सेवा दिली होती. बघा, कुठली सेवा, तर गणपतीची सेवा आणि संकटमोचनची सेवा दिली होती. तर माझ्या दिव्यामध्ये साक्षात गणपती, हनुमान, ओम, वटवृक्ष, गणेश चतुर्थीला जेव्हा गणपती बसवले तर दिव्यात मूषक आले, ते पण हुबेहूब. कितीही स्वामी कृपा, काय सांगू आता, शब्द कमी पडत आहेत वर्णन करायला पण. आणि कितीही माझ्यावर स्वामींनी कितीही कृपा केली हे सांगताना माझ्या डोळ्यात अश्रू येतात. तर स्वामी कृपेने माझी कुलदेवी प्रसन्न झाली. दसऱ्या दिवशी माझ्या मंगल कलशातील नारळावर साक्षात ओम उमटले आणि 4 दिवसांपूर्वी पण माझ्या कलशातील नारळावर ओम उमटले. माझं आयुष्य स्वामी कृपेने खूप निश्चिंत झालं आहे. घरी जेव्हा वडीलधारी व्यक्ती असल्यास आपण निश्चिंत असतो, अगदी तसेच स्वामी माऊली आयुष्यात आल्यावर झालं आहे. वेळोवेळी स्वामींनी जी प्रचिती दिली त्यामुळे स्वामी सेवा करताना हुरूप वाढत गेला व पूर्वी किती वेळ देवपूजा करत असतेस असं जे बोलणं होतं ते बंद झालं आज. कारण स्वामींविषयी बोलताना मी खूप बोलायला लागते. माझे स्वामी असे, माझे स्वामी असे, माझे तसे स्वामी. 2 महिन्यापूर्वीचा अनुभव आहे. काय घडलं, काय झालं, माझे मिस्टर कामानिमित्त नागपूरला गेलेले, तेव्हा आपली जी 4 व्हीलर आहे तिच्या हेडलाईटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होऊन त्याला आग लागली, पण ते लक्षात येतच नाही. ती ती आग विझवली गेली. मी घरी होते, पण माझं मन खूप खूप बेचैन झालं होतं. मी तेव्हा माझ्या मिस्टरांना मेसेज केला, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा ते म्हणाले, तुला कसं कळलं? आणि त्यांनी मला गाडी फोटो पाठवला. तर गाडीचा फोटो पाठवला तर काय, गाडीचा पुढचा भाग अर्धा जळाला होता. म्हणजे किती मोठं संकट आलं होतं, पण स्वामी कृपेने ते संकट टळलं. स्वामी कृपा नसती तर काय झालं असतं कल्पनाही करवत नाही. मला हे सांगायचं होतं, मी संकटमोचन सेवा व गणपती सेवा पूर्ण केली होती, पण त्या सेवेतील काही भाग म्हणजे घोरकष्टोद्धरण स्तोत्र, गुरुचरित्राचा 14वा अध्याय माझा रोज वाचन चालू आहे. माझ्या मनात विचार आला होता, आता सेवा पूर्ण झाली तर मी हे रोज नाही वाचलं तर चालेल का? तर दुसऱ्याच दिवशी मला हा गाडीचा अनुभव आला. मग मी ठरवलं, आता कधीच सेवा सोडणार नाही, कधीच सेवा बंद करणार नाही. काहीही झालं तरी सेवा चालूच ठेवणार, भलेही माझे कामं पूर्ण होऊ दे तरी पण मी सेवा चालूच ठेवणार. खूप अनुभव आहेत. माझा संसार सुरळीत झाला. स्वामी कृपेने आयुष्य अगदी निश्चिंत झालं. आणि स्वामी आई, तू अशीच नेहमी पाठीशी उभे राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना मनापासून स्वामी समर्थ. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. बघा, ह्या ताईंचे अनुभव ऐकता ऐकता खरंच मन खूप भारावून गेलं की काय बोलू आणि काय नाही, की शब्दच अपुरे पडतात. ह्या ताईंना किती अनुभव दिले स्वामींनी. स्वामींचा गणपतीच्या दिवसांमध्ये गणपती दिव्यामध्ये एवढे अनुभव, त्याच्यानंतर घटस्थापना, घट बसतात तेव्हा कुलदेवतेचे वेगळेच संकेत, अनुभव. तर त्याच्यानंतर त्यांनी गणपती आणि संकटमोचनची सेवा पूर्ण केली आणि त्यांनी असा मनात विचार आला त्यांच्या की आपण घोरकष्टोद्धरण स्तोत्र आणि जर 14वा अध्याय आता बंद केला तर आपले कामं मार्गी लागतील का? तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांचा गाडीच्या जळाल्याचा त्यांना अनुभव आला. म्हणजे बघा, तुमची जेव्हा सेवा पूर्ण होते तेव्हा तुम्ही लगेच असं मनात येतो विचार की आता मी कशाला करू, माझं तर काम झालेलं आहे, मग मी सोडली तरी जमेल सेवा. असं नाही, तुमचं जरी काम झालं तरी तुम्ही सेवा सोडू नका, कारण तुमचे जे काही पुढचे संकट असतात ते या सेवेने दूर होतात. त्यामुळं जे काही सेवा चालू आहे ती नकळत थोडी का होईना, जरी तुमची भलेही रोज नका होऊ द्या, तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही करत राहा, पण एकदमच बंद करू नका की जेणेकरून जे काही पुढे येणारं संकट आहे ते स्वतःवर येईल. त्यामुळे सेवा जरी तुम्ही समजा तुम्ही प्रदीपदादांकडून सेवा घेतलेली आहे आणि ती सेवा पूर्ण झालेली आहे, तरी पण तुम्ही सेवा बंद करू नका. त्यातले जे काही तुम्हाला करण्यासारखे असतील सेवा तेवढ्या तुम्ही कंटिन्यू करत राहा. कारण का तर तुम्हाला भविष्यात येणारे जे काही संकट असतील त्याला तोंड देण्याची ताकद म्हणा किंवा जे काही दुःख संकट असतील ते दूर होण्याची ताकद या सेवेमध्ये असते. त्याच्यामुळं सेवा बंद करू नका, सेवा सोडू नका आणि स्वामींवर शंका घेऊ नका की मी जर सेवा करते तर मला अनुभव का नाही येत आणि मी सेवा सोडून देऊ का? तर नाही, सेवा चालूच ठेवायची, सेवा कधी बंद करू नका. जशा ह्या ताईंना अनुभव आला तसाच तुम्हालाही येईल. कारण ह्या ताईंनी जशी मनापासून सेवा केली तसेच तुम्ही पण जर मनापासून सेवा केली तर स्वामी नक्कीच तुमची साथ देतील. तर हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा.